नमस्कार मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यामधील अवघ्या 10 किलोमीटरवरती असणारं खडपोली गाव आणि तेथील आई सुकाई, झुलाई, कालेश्री, केदारनाथ आणि स्वयंभू शंकराचं मंदिर. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहिलात ना, तर अगदी निसर्गरम्य आणि हिरव्या झाडीमध्ये दरवळलेला पाहायला मिळतो. आई सुकाई देवीच्या मंदिरावरती असणारे कळस जणू काही आकाशातून माया आणि आईची भक्तांवरती असणारी छाया याचं प्रतीक दर्शवते. मंदिरामध्ये जात असताना भक्तांसाठी चपला ठेवण्यासाठी व्यवस्था तसेच हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था देखील मंदिराच्या बाहेरच्या बाजूस केलेली पाहायला मिळते. मंदिर अगदी सुशोभित आणि नीटनेटकं आहे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये गेल्यावरती दोन गाभाऱ्यांच्या मध्ये असणारा हॉल आणि तिथे देखील वेगवेगळं आकर्षण करणाऱ्या लाईट्स आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये दोन गाभारे आहेत. एका बाजूला आई ग्रामदेवता सुकाई, झुलाई, कालेश्री, तर दुसऱ्या बाजूला गणपती, स्वयंभू शंकर आणि केदारनाथ यांचं देवस्थान आहे. या मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये खूप भक्तांची गर्दी असते. तसेच जागृत देवस्थान असल्या कारणाने या स्वयंभू मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त देखील अभिषेक करण्यासाठी बरेचसे लोक लांबून लांबून येत असतात. या मंदिरामध्ये गंगा देखील येते. तसेच या ग्रामदैवताची त्रैवार्षिक यात्रा देखील पार पडत असते. महादेवांचं नंदी पाहायला मिळतो. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. त्यानंतर आपण दुसऱ्या गाभाराकडे वळलो, अर्थात आई सुकाई देवी, त्यानंतर आई झुलाई देवी, त्याचनंतर आई कालेश्री देवी. या तीन देवांचं एक वेगळंच वास्तव्य आहे. दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये ही ग्रामदेवता अगदी थाटामाटात स्थानापन्न असते. या मंदिरामध्ये नवरात्रोत्सव निमित्त मोठमोठे कार्यक्रम देखील केले जातात आणि सोबत भक्तांवरती असणारी माया आणि भक्तांवरती असणारे आशीर्वाद हे आईचं सदैव पाहायला मिळतं. त्यानंतर जुने शिल्पामधील देव या ठिकाणी देखील मंदिराच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कलाकृती आणि रेखीव कोरीवकाम देखील पाहायला मिळतं, ज्यातून भक्तांचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. नवरात्र उत्सवामध्ये बरेच ग्रामस्थ भक्त या ठिकाणी संध्याकाळच्या दरम्यान भजनाकरता, हरिपाठाकरता जमत असतात. सोबत रात्री दांडियाचा खेळ देखील थाटामाटात साजरा केला जातो. गावामध्ये शक्तितुरा, वेगवेगळ्या नृत्यांचा वापर मंदिराच्या आवारामध्ये केला जातो. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आपण जर पाहिलं तर बरोबर भोजन कक्ष, अर्थात ग्रामस्थांसाठी, भक्तनिवासांसाठी प्रसाद, त्याचप्रमाणे पाण्याची व्यवस्था देखील चांगल्या पद्धतीची केली गेली आहे. येणाऱ्या भाविकांसाठी, ग्रामस्थांसाठी शौचालय देखील बांधण्यात आलं आहे. तर मित्रांनो, खडपोली येथील एक जागृत देवस्थान आणि हे ग्रामदेवतेचं मंदिर आपल्याला कसं वाटलं हे आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि आईचा आशीर्वाद घेण्याकरता तुम्ही देखील खडपोलीत या.